नमस्कार स्वामी भक्त, gurumauli vichar dhan या चॅनेलवर आपले स्वागत आहे. दरवर्षीप्रमाणे या वर्षी पंचांगानुसार Ganesh Chaturthi शनिवारी सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून एक मिनिटांनी सुरू होईल आणि रविवार आठ सप्टेंबर रोजी संध्याकाळी पाच वाजून सदतीस मिनिटाला समाप्त होईल. मूर्ती स्थापनेचा शुभ मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून तीन मिनिट ते दुपारी एक वाजून चौतीस मिनिट पर्यंत आहे. म्हणजेच तुम्ही सात सप्टेंबरला दोन तास एकतीस मिनिटांच्या शुभ मुहूर्तात केव्हाही Ganpati बाप्पाची मूर्ती घरी किंवा मंडपात स्थापित करू शकता. पण गुरुमाऊली यांच्या म्हणण्यानुसार घरात गणपतीची स्थापना करताना या नऊ गोष्टी लक्षात आवर्जून ठेवा. म्हणजेच तुम्हाला गणपतीच्या स्थापनेपासून ते पूजेच्या वेळी या नऊ नियमांची काळजी घेणं गरजेचं आहे. नियम नंबर एक, गणपतीच्या मूर्तीसमोर रोज सकाळ संध्याकाळ दिवा लावा. तसेच बाप्पाची मनोभावे पूजा करा. नियम नंबर दोन, Ganesh Chaturthi च्या दिवशी गणपतीची मनोभावे पूजा करा. गणरायासाठी उपवास ठेवा. तसेच गणपतीला एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवायला विसरू नका. नियम नंबर तीन, Ganpati जितके दिवस तुमच्या घरी विराजमान आहेत तितके दिवस कमीत कमी तीन वेळा गणपतीला प्रसाद चढवा. नियम नंबर चार, लाडका बाप्पा जितके दिवस तुमच्या घरी आहे त्या दिवसांत सात्विक भोजन करा. नियम नंबर पाच, गणपतीची स्थापना योग्य दिशेलाच करा. गणेशाची मूर्ती घराच्या पूर्व किंवा पश्चिम दिशेला स्थापित करणे शुभ मानले जाते. नियम नंबर सहा, घरात जोपर्यंत बाप्पा विराजमान आहेत तोपर्यंत घरात स्वच्छता आणि पवित्रता जपून राहील याची काळजी घ्या. नियम नंबर सात, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही रंगाची Ganpati बाप्पाची मूर्ती घरात आणू शकता. पण शेंदूर लाल आणि पांढऱ्या रंगाची गणेश मूर्ती घरी आणणं शुभ मानले जाते. नियम नंबर आठ, घरात Ganpati विराजमान असताना घरातील वातावरण प्रसन्न आणि धार्मिक ठेवण्याचा प्रयत्न करा. नियम नंबर नऊ, घरात जेवण बनवताना मांसाहारी पदार्थ अजिबात बनवू नका. वरील सर्व बाबी gurumauli vichar dhan केवळ माहिती म्हणून आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून gurumauli vichar dhan कोणताही दावा करत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.